गोंदियातील एका आगळ्या वेगळ्या गणेश भक्त प्रीती टेंभरे यांनी यंदाच्या गणेश चतुर्थी निमित्त एक वेगळीच पर्यावरणपूरक संकल्पना साकारली आहे. गायीच्या शेणापासून त्यांनी स्वतः श्री गणेशाची मूर्ती तयार करून आपल्या घरी बाप्पाची स्थापना केली आहे. त्यांच्या या उपक्रमातून गौरक्षणाचा संदेश तर दिला जातच आहे, शिवाय मूर्ती विसर्जनानंतर त्या मूर्तीत असलेले फळझाडांची बीजे रुजून पर्यावरण समतोल राखण्यास मदत करणार आहे. नुकतेच राज्य सरकारने गणेशोत्सवाला राज्य महोत्सव दर्जा दिलेला असून पर्यावरणपूरक मूर्तीची स्थापना करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर गोंदिया शहरालगत असलेल्या चुटिया गावातील लक्ष्मी गौशाळेच्या संचालिका प्रीती टेंभरे यांनी एक प्रेरणादायक पाऊल उचलले आहे. गौरक्षणाची तळमळ आणि गायीच्या शेणाचे महत्त्व समाजासमोर मांडण्यासाठी त्यांनी गायीच्या शेणापासून स्वतःच्या हाताने गणेश मूर्ती तयार केली आहे. ही मूर्ती केवळ शेणापासून तयार नसून त्यात फळझाडांच्या बियाही मिसळलेल्या आहेत. त्यामुळे विसर्जनानंतर त्या मूर्तीतून नवे रोप तयार होणार आहे. तो वृक्ष पुढे गणपतीच्या आठवणीचं स्वरूप धारण करेल. या अगोदरही प्रीती टेंभरे यांनी गायीच्या शेणापासून अनेक वस्तू तयार करून सामाजिक जनजागृती केली आहे. त्यामुळे प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा केवळ मातीच्या मूर्तीऐवजी गायीच्या शेणापासून तयार केलेल्या सीड्सयुक्त मूर्ती स्थापन करून गौरक्षण आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याचा संदेश त्यांनी दिलेला आहे. न्यूज एक्सप्रेससाठी भरत घासले यांची बातमी.